छत्रपती संभाजीनगरमध्ये आमदार प्रदीप जयस्वाल यांचा मुलगा ऋषिकेश जयस्वाल यांनी गुलमंडी प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल केला. यानंतर मंत्री संजय शिरसाट यांची मुलगी हर्षदा शिरसाट यांनी अठरा नंबर प्रभाग वेदांतनगरमधून उमेदवारी अर्ज दाखल केला.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. याच पार्श्वभूमीवर ऋषिकेश जयस्वाल यांनी गुलमंडी प्रभागातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणूक रणधुमाळीला सुरुवात केली आहे. दरम्यान राज्याचे मंत्री संजय शिरसाट यांची कन्या हर्षदा शिरसाट यांनी प्रभाग क्रमांक अठरा वेदांतनगर येथून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या उमेदवारीमुळे वेदांतनगर प्रभागात राजकीय चर्चा रंगू लागल्या आहेत. दोन्ही अर्ज दाखल करताना पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घडामोडींमुळे संबंधित प्रभागातील राजकीय समीकरणांवर परिणाम होणार असून महापालिका निवडणुकीत या लढतींकडे विशेष लक्ष केंद्रित झाले आहे. गेल्यावेळी शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाटने महानगरपालिका निवडणूक लढवली होती. यावेळी शिरसाट यांची कन्या रिंगणात उतरणार आहे.